सुरेश भाऊ खाडे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सुरेश भाऊ खाडे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज विधानसभा मतदारसंघात सुरेशभाऊ खाडे विजयी झाल्यानंतर सलगर येथे कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. सलगर येथील नेहरू चौकात आतिषबाजी करत कार्यकर्त्यांनी उत्साह साजरा केला. यावेळी युवा नेते विजय पाटील, सुरेश कोळेकर यांच्यासह अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुलालाची उधळण करत कार्यकर्त्यांनी सुरेशभाऊ खाडे यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या. विकासाच्या मुद्द्यावर सलगरेतूनही मोठे मताधिक्य मिळाले व पुढील काळात सुरेशभाऊ खाडे नक्कीच उर्वरित प्रश्न मार्गी लावतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी कार्यकर्ते व विजय पाटील यांना खांद्यावर घेत जल्लोष साजरा केला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते व भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.
हा बोला.
आज महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय सुरेशभाऊ खाडे यांचा आज निकालाचा दिवस होता आणि ज्या दिवशी खरोखरच आज ज्या दिवशी अर्ज भरला आम्ही त्यावेळेस त्या दिवशी सांगितलं होतं की ही विजयाची मिरवणूक आहे आणि ते आज खरं ठरलंय. खरं त्या दिवशी विजयाची मिरवणूक होती, कारण जे पुढचे उमेदवार होते त्यांनाच माहित नव्हतं की काय करायचं काय नाही, आणि ज्यांना त्यांनी उभा केलं होतं तीच मंडळी शेवटपर्यंत थांबली, त्याच मंडळी सुरेश भाऊंचा प्रचार केला आणि सुरेश भाऊ खरोखरच आज आज जे आजपर्यंत त्यांनी केलेलं काम आहे तिची पोचपावती आज मतदानाच्या रूपाने निकालाच्या आज कळालं की लोकांनी लोक खऱ्याच्या पाठीमागे राहतात आणि खऱ्याच्या पाठीमागे राहत असताना आज ज्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत या लाडक्या बहिणींचा आशीर्वाद खरोखरच एक मतानं सर्व बहिणींनी या जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या सर्व बहिणींनी आपल्या लाडक्या भावाला आशीर्वाद दिला आहे आणि आशीर्वाद घेऊन परत एकदा सुरेश भाऊ आपल्याला चौथ्यांदा आज आज जो इतिहास घडवला आहे हा इतिहास भूतन भविष्य आहे. मिरजेचा इतिहास होता की दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आमदार होत नाही, तो इतिहास मोडला आणि आता चौथ्यांदा भाऊ आमदार झाले आणि आमदार होत असताना विकासाचा जो गाडा चालवला आहे हा गाडा अविरत अखंडपणे चालू राहावा ह्याच्यासाठी आम्ही भाऊंना शुभेच्छा देतो. आणि इथून पुढच्या काळात जे काही उर्वरित काम आहेत सलगर गावामधली किंवा पूर्व भागातली जेवढी कामं आहेत तेवढी भाऊंना भाऊंच्या माध्यमातून पूर्ण व्हावी एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि भाऊंना एकदा निवडून आल्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सलगरमध्ये सुरेशभाऊ खाडे या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना भाऊंना सलगरच्या जनतेला आम्ही सर्वांनीच एकत्र येऊन आव्हान केलं की बाबा भाऊनी या गावामध्ये सगळे रस्ते असतील, समाज मंदिर असतील, सर्व जाती धर्माच्या लोकांच्या ज्या अडचणी आहेत ते सोडवण्याचं काम केलं. त्यामुळं आम्ही आव्हान केल्यासारखे सर्व मतदार बंधू भगिनींनी किंवा सर्वच मतदारांनी सगळ्या वार्डात भाऊंना उच्चांकी मतदान करून विजयापर्यंत पोहोचवलं किंवा त्यांचा विजयाचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी मदत केली, त्याबद्दल सलगरातील सर्व मतदार बंधू भगिनींचा मी मनापासून आभार मानतो. आणि भाऊनं केलेल्या कार्याची पोच, कारण भाऊनं वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून जो वीस कोटीचा निधी गावाला दिला आणि त्या गावाच्या निधीचे परतफेड म्हणून गावाने केलेल्या आमच्या आव्हानाला प्रतिसाद प्रतिसाद देऊन भाऊंना प्रचंड मताने विजयी केल्याबद्दल पुन्हा एकदा मी त्यांचा आभार मानतो. आणि या निवडणुकीत ज्या कार्यकर्त्यांनी, मतदाराने किंवा वेगवेगळ्या ग्रुपमधील सर्व कार्यकर्त्यांनी, सगळ्या वार्डातील कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून त्यांना मतदान वाढवण्यासाठी प्रयत्न केला आणि त्याचं यशात रूपांतर झालं, त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि भावा भाऊंनाही विनंती करतो की आमच्या गावातील जी काही किरकोळ कामं राहिली असतील ते या पाच वर्षात त्यांनी स्वतः लक्ष घालून सर्व पूर्ण करावीत आणि गावकऱ्यांच्या मतदारांची इच्छा पूर्ण करावी अशा अपेक्षा.